आज बाबासाहेबांना अभिवादन करताना मी शिवाजी पार्कच्या याच्यामध्ये म्हणालो, त्याच्यानंतर निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये अजून काही जणांच्या सवयी गेलेल्या नाहीत, काही जणांच्या सवयी गेलेल्या नाहीत. स्वतःला विकण्याची जी पद्धत आहे ती अजून गेलेली नाही. स्वतःला विकण्याची जी आहे ती पद्धत गेलेली नाही. तो स्वतःला विकतो आणि बाहेर आला की म्हणतो बाबासाहेब जिंदाबाद. तो स्वतःला विकतो आणि म्हणतो आपलं राज्य येत नाही. तो स्वतःला असं विकतो आणि म्हणतो की आपला निवडणूक उमेदवार निवडून आला नाही. अरे तुझं स्वतःला विकलं नसती नसतंस तर एक निवडून आला असता. तू स्वतःला विकलं नसतंस तर एक निवडून आला असता. तू स्वतःला विकतोयस आणि दुसऱ्या बाजूला मी जिंकलो पाहिजे अशी अपेक्षा धरतोयस. म्हणजे मी स्वतःलाही विकतोय आणि दुसऱ्या बाजूला मी जिंकलो पाहिजे असं ज्यावेळेस म्हणतो, हे दोन्ही रस्ते एक दक्षिणेला चाललाय आणि एक उत्तरेला चाललाय, एक दक्षिणेला चाललाय, एक उत्तरेला चाललाय. हा मिलाप होणार कसा? हा मिलाप होणार कसा? हा मिलाप होणार नाही. याच्यापैकी एक रस्ता हा निवडावा लागेल. विकणारा रस्ता जर आपण निवडला तर मनुवाद्यांचं राज्य आल्याशिवाय राहणार नाही, एवढं खुणराय पाहता. न विकणारा राज्य, न विकणारा मार्ग आपण स्वीकारला, न विकणारा मार्ग आपण स्वीकारला तर आज फुले-शाहू-आंबेडकरांचा मार्ग जो आहे तो आपण कायम ठेवू शकतो. बाबासाहेबांना अभिवादन करताना कुठल्या रस्त्याने मला जायचं आहे याची निवड करण्याची ताकद ही आपल्यात यावी, हीच अपेक्षा बाळगतो.